नमस्कार, स्वागत आहे तुमचं साईप्रसाद कलेक्शनच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता येणार आहे दिवाळी, दसरा, बाकी सगळे विसरा, आता फक्त इकडे लक्ष द्या. आपल्याकडे येणार आहेत आता ऑफर. आज आपण ऑफर चालू करतोय फक्त शूटिंग शर्टिंगमध्ये. तर ऑफर तुम्ही बघू शकता, अजून क्वालिटी बघून घ्या. हे सगळे आहेत शर्ट पीस. त्यामध्ये तुम्हाला अठ्ठावन्न पन्नास, छत्तीस पन्नास सगळी व्हरायटी बघायला भेटते. पेपर कॉटन आहे, लिनन आहे, खडी कॉटन आहे, खादी आहे, सिंथेटिक आहे, सगळ्या व्हरायटी याच्यामध्ये आहे. याच्यातला कोणताही अठ्ठावन्न पन्नास असू द्या, छत्तीस पन्नास असू द्या, कोणताही शर्ट पीस फक्त आणि फक्त अडीचशे रुपयेमध्ये तुम्हाला मिळणार. किती? फक्त अडीचशे रुपये. त्यासोबत आपण पॅन्ट पीसवर सुद्धा ऑफर काढलेली आहे. पॅन्ट पीसमध्ये पण तुम्ही बघू सगळ्या तुम्हाला व्हरायटी याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. तुम्ही व्हरायटी बघून घ्या. व्हरायटी तर तुम्ही बघितलेली आहे, ऑफर पण तुम्ही ऐकलेली आहे. तर लवकरात लवकर या सायप्रसाद कलेक्शनला आपल्या भेट द्या. आज फक्त शूटिंग शर्टिंगचा आपण व्हिडिओ टाकतोय. येत्या काळात दहा ते पंधरा दिवसात आपल्याकडे दोन तारखेपासून चौदा तारखेपर्यंत ऑफर पण राहणार आहे. त्याचा सुद्धा एक व्हिडिओ लवकरच आणतोय. तर लवकरात लवकर या आणि या सोन्या संधीचा लाभ घ्या. धन्यवाद.